हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माझं तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आता सगळी कामं आवरलेली आहे, आंघोळ वगैरे झाली, झाडून वगैरे फरशी वगैरे सर्व झालेलं आहे. ते तर तुम्हाला तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेलं आहे, त्यामुळे ते नाही दाखवलं. त्यानंतर मग आता मला करायची देवपूजा, तर तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मस्त छान अशी देवपूजा झालेली आहे. दिवा लावला, अगरबत्ती धूप लावलेली आहे, देवांना आंघोळ घातली. आणि फुलं तर रोज काय भेटत नाही, झाडच नाही आणि रोज आपण दुकानात जाऊनही आणू शकत नाही. ज्या दिवशी असतं त्या दिवशी मंदिरही प्रसन्न वाटतं आणि आपल्यालाही मनाला प्रसन्न वाटतं, घरामध्ये प्रसन्न वातावरण होतं. व्यवस्थित छान अशी देवपूजा केली तर तर मस्त देवपूजा झालेली आहे. त्यानंतर तर करायचे बाकीचे कामं. नाही पाणी टाकलं बहुतेक. आता जे एकदम कवळे झाड होतं ते माझं स्पायडर प्लांट, त्याला पाणीही पिल्लूनी एकदा जास्त पडलेलं आणि ते एकदा उन्हाने जळून गेलं, त्यामुळे दुसरं लावावं लागेल. आणि झाडांना देवपूजा केली की लगेच झाडांना पाणी टाकून घेते. कसं सकाळी थंड असतं आणि थंडमध्ये दुपारी पाणी टाकलं ना झाडांना, झाडंही जळतात आणि पाणीही आपलं असं दुपारी नाही टाकायचं, सकाळी किंवा मग संध्याकाळी असंही दोन वेळेस पाणी टाकावंच लागतं. सध्या उन्हाळा एवढा आहे तर झाडांना. तर झाडांनाही पाणी वगैरे टाकलं, घर झाडून घेतलं, देवपूजा झाली, सर्व काही आवरलेलं आहे. आणि आता मी बनवते आहे स्वयंपाक. तर आता वाजलेले आहे साडे आ आठ साडेआठ वाजलेले आहे जवळपास. आणि असं काम केलं ना तर कामं पटापट होतात सकाळी. आणि मेन म्हणजे लवकर उठलं ना सकाळी तर कामंही पटकन होतात आणि आपला टाईमही वाचतो आणि दुपारी बोरही होत नाही आणि मग दुपारी कामं करण्याचा कंटाळाही येतो. तर सर्वात आधी मी इथं कणिक भिजवलेले आहे. कसं मग बाकीची कामं करेपर्यंत कणिक छान भिजते आणि चपाती छान येतात. तर थोडंसं गरम पाणी करते पिण्यासाठी इथे मी. तर त्या दिवशी मी तुम्हाला भाज्या निवडून वगैरे ठेवलं ते दाखवलंच होतं. तर असं कामं मग इझी होतात निवडून ठेवलेलं असतं तर. तर मला बनवायचे गवारीच्या शेंगा, पण त्याआधी थोडंसं पाणी गरम केलं आहे मला पिण्यासाठी. त्यानंतर तर कणिकही भिजवलेले आहे, म्हणजे पीठही भिजवून ठेवलेलं आहे, त्यामुळे काय चपाती छान होते, नरम होते. तर पाणी काढून ठेवते पिण्यासाठी. तर चांगलं असतं सकाळी सकाळी पाणी गरम पिलं तर, लिंबू टाकून पिलं तर आणखीनच चांगलं असतं. आणि त्यानंतर म्हटलं मग भाजी करून घेऊ, कारण चहा करायला अजून वेळ होता, कारण पिल्लू आणि पिल्लूचे बाबा दोघंही झोपलेले होते. मग म्हटलं तोपर्यंत माझं बाकीचे कामं होऊन जातात. तर मग नंतर चहा करणार आहे आणि भाजी तर काय लगेच होऊन जाईल. तर सर्वात आधी तर शेंगा तर निवडून ठेवलेलं आहे आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने आज बनवू म्हटलं. आणि हिरव्या मिरचीची खाऊनही कंटाळा येतो सारखं सारखं तेच, कधीतरी लाल मिरचीची ही लाल तिखटची मसाल्याची भाजी छान लागते. तर इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेले आहे. त्यानंतर सर्व इथं भाजीसाठी जे साहित्य लागतं ते काढून घेतलेलं आहे. आणि सकाळच्या घाईमध्ये जर असं भाज्या वगैरे निवडून ठेवलेले असेल ना तर आपले कामही पटापट होतात आणि जास्त वेळही त्यामध्ये लागत नाही. कारण जर तुम्ही असं काम करून नाही ठेवलं तर मग पुन्हा जर शेंगा निवडत निवडायच्या, मग त्यानंतर तेवढा वेळ त्यामध्ये जातो.
म्हणून हे काम जर आधीच असेल ना तर आपले कामही पटापट होतात आणि इझी होतं काम करायलाही. तर कढईमध्ये तेल टाकलं, त्यानंतर जिरे मोहरी टाकले, त्यानंतर कढीपत्ता टाकला, छान तडतडू द्यायचा तेलामध्ये. त्यानंतर थोडंसं तिखट पाहिजे म्हणून मी इथं दोन हिरवी मिरची कट करून टाकली, ती ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीही चालते. त्यानंतर त्यामध्ये मसाले टाकायचे, तर इथं मी हळद टाकली, त्यानंतर लाल तिखट टाकलं, थोडासा गरम मसाला टाकला आणि जो चिकन मसाला असतो किंवा मग जो आपला घरी बनवलेला असतो तो टाकला तरीही चालतो, त्याने भाजी छान होते. त्यानंतर इथं गवारीच्या शेंगा आहे, त्या मी निवडून स्वच्छ साफ करून धुवून ठेवलेल्या आहेत, त्या टाकल्या. छान मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या, कमी गॅसवरती परतवायच्या म्हणजे भाजी छान होते आणि खायलाही टेस्टी लागते. तर परतून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी, छान परतून घ्यायचे. जेवढं मसाल्यामध्ये भाजी परतवता येईल ना तेवढी आपली भाजीची टेस्ट छान होते आणि खायलाही भाजी टेस्टी लागते. टिफिनसाठी तुम्ही ही भाजी अशा पद्धतीने बनवू शकता. त्यानंतर इथं मी छान परतून घेतलेलं आहे ते एक तर सहा ते सात मिनटं कमी गॅसवरती. त्यानंतर पाणी टाकायचं. पाणी तुम्ही तुम्हाला भाजी किती पत पाहिजे, कारण अजून शेंगा शिजायच्या आहे, त्यामुळे तेवढं तुम्ही त्या अंदाजाने टाकू शकता. तिथं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडीशी भाजीला उकळी आली की त्यामध्ये मग मी टाकणार आहे शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट. तर मी कूट आधी बनवून नाही ठेवत, शक्यतो नंतरच बनवते. तर कूट टाकला आणि तुम्ही ते बघू शकता मस्त भाजी रेडी झालेली आहे आणि टिफिनलाही बनवू शकते आणि खायलाही टेस्टी लागते. त्यानंतर आता मला इथं बनवायचा आहे चहा. तर भाजी बनवून झाली आणि शेवटी चहा बनव म्हटलं तर दोनच कप चहा बनवायचा आहे आम्हा दोघांसाठी आणि पिल्लूसाठी दूध बनवते. तर आज गुळाचा चहा बनवायचा आहे, तुम्हालाही दाखवते गुळाचा चहा कसा बनवायचा ते. तर सर्वात आधी मी एक कप भर पाणी टाकलेलं आहे, कारण दोन कप चहा बनवायचा आहे. त्यानंतर इथं हा चहाचा मसाला आहे, त्यामध्ये सर्व काही आहे. आपलं वेल सॉरी will विलायची, त्यानंतर सुंठ, काळे मिरी, त्यानंतर लवंग, सर्व काही त्या मसाल्यामध्ये आहे. तर तो मसाला टाकला, थोडासाच टाकला, एकदम थोडं, कारण जास्त टाकलं तर मग जास्त होतो चहा, चांगला लागत नाही. त्यानंतर त्यामध्ये मी आलं किसून टाकलेलं आहे. आल्याने चहाची टेस्ट एकदम मस्त होते. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चहा पावडर. तर मी तर चहा पावडर टाकते. चहा पावडर तुम्ही कोणत्या क्वालिटीची यूज करता ते त्यावरती चहाची म्हणजे टेस्ट डिपेंड असते. वाघ बकरी तर अप्रतिमच लागते, तो विषयच नाही आहे. आणि नेमकं चहा बनवायचा तर चहाच्या चहा पावडरच्या डब्यामधली चहा पावडर संपलेली, तर मी घसूनच भरून ठेवते, पण आताच घसलेलं तर म्हटलं चला, आणि घाई पण होती त्यामुळे मग मी काढून घेतली. आणि असं वेळेस असं झालं ना तर एकदम बोर होतं घाईच्या कामात, तर अशा वेळेस एकदमच बोर होऊन जातं. तर त्यामध्ये मग मी आता चहा पावडर टाकली. त्यानंतर आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर इथं मी एक चमच्याभर गूळ टाकलेला आहे आणि हा गूळ तर म्हणजे टेम्परेचर जास्तमुळे असतो ना, तो भेलीचा गूळ इथं पातळच होऊन जातो. नॅचरल जो गूळ असतो तो कधीच पातळ होत नाही, असं तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने. आणि छान एक उकळी काढून घ्यायची चहाला आणि त्यानंतर खाली घ्यायचं. आणि दूध ऑलरेडी मी गरम करून ठेवलेलं आहे आणि गुळाच्या चहामध्ये कसं गरमच दूध टाकायचं. तर इथं पिलूलाही दूध गरम केलेलं आहे आणि चहा खाली घ्यायचा आणि त्यानंतर दूध गरम असतं ना तेव्हाच टाकायचं. आणि खूप जास्त गरमही चहा नसताना थोडंसं खाली घ्यायचं, थोडा वेळ ठेवायचं आणि त्यानंतर दूध टाकायचं. त्यामुळे चहा अजिबात फुटत वगैरे नाही. आणि आणखी एक ट्रिक आहे, जो खाण्याचा सोडा असतो ना तो जर एकदम नॉर्मल टाकायचा त्यांनीही चहा गुळाचा फुटत नाही. खूप साऱ्या मी ट्रिक यूज करून बघितलेला आहे. शक्यतो गुळाचा चहा खूप चांगला, गुळावरती पण डिपेंड असतं ते कोणता गुळ आहे तो चहा फुटतो, त्यामुळे मग तुम्ही ह्या ट्रिक यूज करू शकता. खाली घेऊन टाकल्यानंतर शक्यतो चहा फुटत नाही, कधी कधी फुटतो कधी कधी नाही फुट, चहावरती पण डिपेंड असतं सर्व काही. गुळाचा चहा असं आहे. आणि मेन म्हणजे गुळाचा चहा साखरेपेक्षा कितीही पटीने चांगलाच असतो. गुळ गुळामुळे एवढं काही साईड इफेक्ट होत नाही आणि गुळ हा जर नॅचरल असेल तर तो शरीरासाठी चांगला असतो. त्यामुळे साखरेचा चहापेक्षा गुळाचा चहा कधी चांगला. आता इथं मस्त चहा बनवलेला आहे मी गुळाचा आणि अजिबात फुटलेला वगैरे नाही. तुम्ही तीही ट्रिक यूज करून बघा, दोन्ही ट्रिक चांगल्या आहे. तर मस्त गुळाचा चहा तयार झालेला आहे. तुम्ही पण या चहा घ्यायला. आणि आता मी चहा घेतो आणि त्यानंतर मग मला बनवायचे चपात्या आणि फालुदाही बनवायचा आहे, तेही तुमच्यासोबत शेअर तर करणारच आहे मी.
तर मला बनवायचं आहे फालुदा. तर इथं मी केशर पिस्ता फ्लेवर घेतलेला आहे. यामध्ये स्ट्रॉबेरी भेटतं, गुला गुलाबचं भेटतं, त्यानंतर मँगो भेटतं, खूप सारे फ्लेवर डीमार्टला असतात आणि इझी आहे आणि चांगले असतं. बाहेर आपण फालुदा पितो सेम ॲज it is तशीच टेस्ट येते. तर मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं. ऑलरेडी त्याच्यावरती सगळं काही दिलेलं असतंच, तरी तुमच्यासोबत शेअर करते. चला आता. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, कारण की मला अर्धाच पॅक टाकायचा आहे. तुम्हाला जर पूर्ण हा पॅक टाकायचं असेल ना तर एक लिटर दूध टाकतं लागतं आणि त्यामध्ये मी आता अर्धाच ग्लास पाणी टाकते. जर एक पूर्ण पॅक करायचं असेल तर एक ग्लास पूर्ण पाणी टाकायचं त्यामध्ये. आणि याला एक उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर मग आपल्याला हे फालुदा त्यामध्ये टाकायचं आहे.
तर दुधाला छान उकळी आलेली आहे. नंतर जो हा फालुदाचा पॅक आहे तुम्ही अर्धा टाकते. हा तुम्हाला केकचं सामान भेटतं तिथेही भेटेल, डीमार्टमध्ये भेटतो, बहुतेक ठिकाणी अवेलेबल असतो आणि टेस्ट चांगली असते, ठीक असते. बाहेरून आपण जो घेतो सेम तशीच असते, थोडीफार डिफरंट होऊ शकते, थोडंफार इकडं तिकडं होतं, बनवण्यावरती डिपेंड असतं. आणि मेन म्हणजे बाहेरून आपण जो विकत घेतो त्यापेक्षा हा तो म्हणजे कमी खर्चात आम्ही कमी पैशात बनला जातो, त्यामुळे टेस्टी पण आहे आणि आपण घरी मस्त फालुदा एन्जॉय करू शकतो. आणखी एक म्हणजे आणखी दोन तीन पद्धती पण आहे फालुदाच्या, तेही शक्य झालं तर मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि याला पंधरा ते वीस मिनटं छान असं हलवत राहायचं आहे आपल्याला चमच्याने आणि मस्त असा फालुदा तयार होत होतो. आणि पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर पूर्णपणे याला थंड होऊ द्यायचं आहे. तर फालुदा होतो आहे तोपर्यंत म्हटलं चला आपली चपाती होऊन जाईल, कारण त्याला काही हलवत कंटिन्युअस राहायचं असलं तरीही चपाती चालू चालू आपण हलवू शकतो, तर दोन्ही कामं पटपट होतील. म्हणून मग आता मी ते चपाती पण करते. आणि चपातीच्या फुगण्यासाठी, सॉफ्ट होण्यासाठी मी भरपूर वेळेस ट्रिक तुम्हाला सांगितलेलंच आहे. कणिक छान भिजवून ठेवायचं म्हणजे चपाती छान टम्म फुगते आणि व्यवस्थित चपाती लाटताना त्यामध्ये आपलं कोरडं पीठ भुरभुरायचं, त्याने चपाती छान टम्म फुगते आणि लुसलुशीत होते. तर मस्त असं इथं मी आता चपाती दोन्ही पण कामासोबत म्हणजे चालू आहे आणि चपाती काही जास्त काही करायची नव्हते आज मला, त्यामुळे तर चपातीही आता जवळपास झाल्याच आहे. आणि आता फालुदाही रेडी झालेला आहे. याला पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, एकदम पूर्ण कूल होऊ द्यायचं. आणि तुम्ही ते बघू शकता आता हे थंड झालेलं आहे आणि आता मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवेलच. तर मी नंतर तर आता आम्ही जेवण करतो आणि त्यानंतर मग मला बाकीचे कामं करायचे आहे. तर सकाळी सकाळी हे कामं झाले ना तर आपलं काम जर लवकर आवरलं सकाळचं तर दुपारच्या वेळेस मग हे असे कामं करण्यासाठी वेळ भेटतो. तर मला दोन दोन तीन दिवसापासून टेबल पुसायचा होता. खूप सारी धूळ येऊन बसते आणि जास्त करून ओल्या कपड्यांनी मी शक्यतो जास्त करून पुसत नाही, कारण ते आहे सागाचं लाकूड आणि पाणी किती जरी म्हटलं तर पाणी टाकल्याने त्याला काही होत नाही, पण शक्यतो कोरड्या कपड्यांनीच पुसून घेत असते. आणि खूपच जास्त धूळ वगैरे साचली तर मग जी निघत नाही त्यावेळेस मग असं ओल्या कपड्यांनी पुसून घेते. आणि खरंच हा टेबल खूप छान आहे, म्हणजे टीपॉयच आहे तो, पण आता व्यवस्थित ठेवता येत नाही आता इथं घर असं असल्यामुळे आणि पिल्लूमुळेही. नंतर मस्त टिपॉय आहे, एकदम छानही आहे आणि मेन म्हणजे दणकट आहे, काही होत नाही तो. तर जे खाली खाचे आहे ना त्यामध्ये जास्त करून धूळ जाऊन बसते, तर मग ते पुसायला थोडासा वेळ जातो. तर आता मी टेबल पुसून घेते आणि मग बाकीचं फरशी पुसायची बाकी आहे. तर मला तुमच्यासोबत हे आज शेअर करायचं होतं की सकाळचे कामं करतात आपले जे सकाळचे कामं जर सकाळी झाले तर दुपारी आपल्याला बाकीचे कामांसाठी वेळ मिळतो किंवा स्वतःसाठी वेळ आपल्याला भेटतो. त्यामुळे या पद्धतीने जर कामं केले ना तर व्यवस्थित कामंही होतात, आपल्यासाठी वेळ भेटतो. मेन म्हणजे सर्वात महत्त्वाचं असं आहे का जर आपण जर लवकर उठलो ना तर सकाळची कामं व्यवस्थित टायमिंगवर होतात. लेट उठलं ना तर कोणतेही काम व्यवस्थित होत नाही. मग कोणतीही टिप तुम्ही फॉलो करा नाही तर करू नका. तर इथं सर्व छान असं टेबल माझा पुसून झालेला आहे, तुम्ही बघू शकतात व्यवस्थित असं. तर झाडून वगैरे पण घेतलेलं आहे, जेवण वगैरे पण झालं, सर्व कामं आवरलेले आहे. आता फक्त फरशी पुसायची आहे आणि पिलूला झोपवायचं आहे. तर मग मी आता फरशी पुसून घेते आणि त्यानंतर मग पिलूला झोपवणार आहे. तर असे हे माझं डेलीचं रुटीन आहे. कधी थोडाफार चेंजेस होतो, इकडे तिकडे बदल होतात. कधी कधी पिल्लू झोपल्यानंतर पुसते, कधी पिल्लू जागी असताना पुसते. पण जागी असताना ना आमचे शेठ काय करतात, जे आपण फरशी पुसण्यासाठी पाणी आणलेलं असतं ना ते पाणी त्यांना खेळायचं असतं. त्यापेक्षा मग त्याला झोपी लावून जर पुसवलं ना तर पटपट कामही होतात, तोही झोपतो शांततेत आणि व्यवस्थित फरशीही पुसून होतो. तर हे कांदे मी इकडे हवेशीर ठेवलेले आहे, कारण मग किचनमध्ये खूप म्हणजे गरमी होते आणि तिथं गरम वातावरण तयार होतं, मग कांदे खराब होतात. त्यापेक्षा मग इकडे हवेशीर ठेवले ना खिडकीजवळ आणि हॉलमध्ये कसं हवाही खेळती असते, त्यामुळे मग इकडं आणून ठेवते, म्हणजे खराबही होत नाही. तर फरशी अशी छान पुसून झालेली आहे आणि आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता मला जायचं आहे थोडंसं बाहेर गार्डनमध्ये फिरण्यासाठी. तर पिलूलाही ही रोजचंच आहे, आम्हाला इथे गार्डनला जरी नाही गेलं ना तर इथं बाहेर खेळायला पाहिजे असतं. कुठेही चला पण एक चक्कर मारून मला आणलंच पाहिजे तुम्ही, असं त्याचं म्हणणं आहे. त्याचंही बरोबर आहे, घरामध्ये तो बोर होतो, कारण घरात खेळण्यासाठी त्याला कोणीही नसतं. त्यापेक्षा मग चला. आणि इथं जवळ छान असं गार्डन आहे, संध्याकाळच्या वेळेस हवाही खूप छान चालू असते, तुम्ही ते बघू शकता. आणि व्ह्यूही मस्त आहे, इथं जवळच आहे, खूप जास्त लांब नाही, पायी गेलं तरी पंधरा एक मिनटं लागतात.
आणि दुसरं म्हणजे आम्हाला खेळायचंही खूप असतं. तिथे झोका वगैरे आहे लहान मुलांना खेळण्यासाठी आणि गार्डनही छान आहे, त्यामुळे मग बरं वाटतं जायला पिलूला घेऊन. त्यानंतर मग घरी आल्यानंतर जो सकाळी मी फालुदा बनवला होता तो मस्त छान असं थंड झालेला आहे आणि संध्याकाळी थंड पाहिजे, दुपारी तर पाहिजेच असतं, तर संध्याकाळी पाहिजेच असतं. तर आता मी मस्त फालुदा पिणार आहे आणि मस्त झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता केसर पिस्ता फ्लेवर आहे, छान लागतो, इतकं काय मस्त टेस्ट लागते त्याची आणि कधीही आपण पिऊ शकतो. असं बाहेर जाऊन पिण्यापेक्षा तर मस्त इथं बनवलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता गार्निशिंगसाठी तुम्ही याच्यावरती ड्रायफ्रूट्स टाकू शकता, तुम्हाला पाहिजे असेल तर आईस्क्रीमही टाकू शकता, जे पाहिजे ते यामध्ये चालतं. तर मस्त आता फालुदा पिते आणि टेस्टही तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही ते बघू शकता मस्त फालुदा तयार झालेला आहे. जर तुम्ही कधी आणलं नसेल तर एकदा आणून बघा आणि कशी झाली टेस्ट तेही सांगा. तर टेस्ट छानच होते आणि प्यायलाही मस्त वाटतं. मेन म्हणजे आपण पाहिजे तेव्हा आपल्याला पिऊ शकतो. तर मस्त अशी टेस्ट आहे. तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही आणू शकता. तर असा आता छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर असे कामं केले तर आपले कामं सर्व सकाळीच होतील. तर ही टिप्स कशा वाटले तुम्हाला तेही कमेंट करून नक्की सांगा. So bye bye, thank you.